Hello.
Hello, P I Karunda.
हा बोलतो.
भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन आंतरराष्ट्रीय बोलतोय.
हा बोला सर.
हा, ते जे प्रकरण घडलं आहे आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील दलित समाज दलित समाजाच्या व्यक्तीवरती जो हल्ला झालाय गायरान गायरान जमिनीच्या त्याच्यातून वादातून, त्या संदर्भात काय ऍक्शन घेतली प्रशासनाने तिथल्या?
कुठलं? हा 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 गुन्हा दाखल केला ना त्यांनी, तुमचं स्टेटमेंट घेऊन गुन्हा दाखल केला आहे.
गुन्हा दाखल गुन्हा दाखल केला आहे ते समजलं, परंतु गुन्हा दाखल केल्यावरती आरोपी अटक झालेत काय?
हो, आरोपी अटक करत आहोत आता.
करत आहात, केव्हा होतील?
कर आज करून टाकायचे आरोपी.
हॅलो, हा,
आज आज होऊन जातील अटक.
आज ते आरोपी अटकच करा, जरा सिरियस विषय घ्या. फार मोठा तर हा या विषयाचे पडसाद फार मोठे महाराष्ट्रात उमटतील एवढं लक्षात घेतो आपण. डीवायएसपी फोन बंद करून बसलेत.
नाही नाही काय
डीवायएसपीनी एक जबाबदारी अधिकारी अधिकारी म्हणून फोन चालू ठेवला पाहिजे होता ना. I will I will talk I will talk in Hingoli S P.
हो, तसा काही हे नाही.
प्रश्न काय उद्भवतोय की अधिकाऱ्यांनी हे म्हणजे आपले नंबर चालू ठेवले पाहिजे ना. आणि आपण सिरियसली घ्या, डीवायएसपीना पण आमचा मेसेज द्या.
हो
I request you, आपल्याला विनंती आहे, हलक्यावरी विषय घेऊ हलक्यावरी विषय घेऊ नका.
हो ते हो, इथली कंडिशन आहे सर.
हम्म.
ल ठीक आहे, कायदेशीर कारवाई आपण करत आहोत.
हा काय
आरोपी अटक करून टाकू, काय विषय नाही, होऊन जाईल.
त्यांना आरोपी अटक झाला पाहिजे. मला ही म्हणजे पूर्णतः इतंभूत पूर्ण माहिती भेटलेली आहे की आरोपी का अटक झाले नाही याची. मला आम्हाला आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहे.
कशाचे? नाही नाही, प्रशासनाला आहे अपेक्षा आहे, जे काय खरं आहे ते, जे काय झालेलं आहे ते त्यावर आपण कारवाई करणारच आहोत.
नाही नाही कारवाई करणार आहोत नाही, कारवाई करा.
हो, कारवाई होणारच आहे ना.
ट्वेंटी फोर आवर्समध्ये त्याच्यावरती कारवाई झाल्या त्याच्यावरती कारवाई झाल्याच पाहिजे चोवीस तासामध्ये. शांत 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 बसू नका याच्यामध्ये.
हो, होऊन जाईल, होऊन जाईल. नाही नाही, काय विषय.
आणि आम्ही तरी शांत बसणार नाही, कारण आमच्या बांधवावरती हल्ला झालाय.